नमस्कार, Ujwala' kitchanमध्ये तुमचं स्वागत. आज मी ना तांदळाच्या पिठाचे कुरकुरे बनवते. हे तांदळाचं एक वाटी पीठ, हे डाळीचं पीठ दोन चमचे, हा एक चमचा गव्हाचं पीठ आणि हे मीठ आणि हा खायचा सोडा थोडा. हे मी सगळं एकत्र करते. पीठ, पीठ, सोडा, खायचा सोडा एकत्र करते. ज्या वाटीने मी पीठ घेतलं होतं ना, हे हे बघा ती वाटीची पीठ, पिठाची वाटी, त्याच्याने मी आता अजून हे दीड वाटी पाणी घेते. अंदन आलं उकळलं. आता आता मी ना ह्याच्यात बटर घालते थोडं बटर आणि एक चमचा तेल घालते. तर मी थोडं कमी करते. आता झाली उकड तयार आता ह्याची तांदळाची. आता मी हे काढून घेते. आता पीठ मळून घेतलं, गरम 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 मळायचं असते पीठ. किती छान मळलं, छान झालं ते, तेवढ्यातच खूप वेळ जरा जोर देऊनच मळायचं आहे ना. आता काय ना, याला पाहायला ना डॉक्टरकडेच न्यावं लागतं. हम्म हे इतके छान मळले गेले बघा, चांगलं मळलं गेलं पीठ. आता हे झालं मळून पीठ. थोडं उंडा घ्यायचा, असं छोटे छोटे उंड असं गोल करायचा आधी. हे आपले हे बोटाचे हे आहे ना, त्याच्यामध्ये हे करायचं, आपल्या बोटाचे आले पाहिजे याच्यावर. हे हे चार बोटांमध्ये याला असं करायचं, म्हणजे याचे बोटाचे ठसे उठतात नाही हे असे. किती छान झालं. असंही एक झाला आता हा. तर मोठे करायचे तर मोठे करायचे, असं काही नाही, थोडे मोठे पण असतात ना कुरकुरे. तेव्हा किती छान आकार आला याला. आता हे मी सगळे करून घेते. आता लावायचं नाही लावलं तरी चालतं, होऊन जातात, काही नाही. जास्त पीठ वाटत असलं तर काढून घ्यायचं हाताचं आणि हे असं या या बोटांवर करायचं, या बोटाचे ठसे येतात त्याला आणि मग हे असे आपले बोटं उठतात त्याला, असे छान असे बोटं उठतात आणि एकसारखे करून घ्यायचे, मग एकसारखे छान दिसतात. झाले मी बनवले कुरकुरे, बनवून झाले माझे सगळे कुरकुरे. मी आता ना तेल तापायला ठेवलं, ते बघा कुरकुरे हे असे सोडते एक एक. हे बघ, हे हे कुरकुरे ना मी केले. आता हे जेवढे मावतात ना तेवढेच घालायचे, नाही तर मग काय ना हे कमी याच्यातच तळायचं म्हणजे चांगले होतात. बुडबुडे आले का त्याला समजायचं का ते उलटे करायचे असे कुरकुरे. झाले आता हे मी काढून घेते. आता लालसर रंग आला याला, छान असे ब्राऊन तळले गेले कमी याच्यामध्ये. आता मी ना हे बघ माझे कुरकुरे झाले करून, बघा किती छान झाले. गरम आहे अजून थोडे, हे खूप मस्त एकदम छान कुरकुरे झाले. आता मी ना थोडी मिरची पावडर घालते आणि हा चाट मसाला, चाट मसाला असतं म्हणून मी थोडंच मीठ घालते याच्यात. बघा कसा आवाज येतो. आता एकत्र सगळं करते, मी झाकण लावते आणि हे झाकण ठेवते आणि याला बघ कसं कुरकुर कुरकुर करतं मस्त छान. हे बघा किती छान झाले कुरकुरे, किती कडकड आवाज येतो बघा, किती एकदम छान असे सगळे कुरकुरे एकदम छान झाले बघ. हं? सगळे मिरची लागली.
परत एकदा आवाज ऐका याचा कुरकुऱ्यांचा. हे मिरची मसाला सगळं लागले यांना. आता झाले माझे करून. हे बघा कुरकुरे किती छान आहे. हे बघा, एकूण तोडून दाखवते. हे किती आवाज छान येतो कडक. हे किती आतून बघा पोकळ, हा कुरकुरीत एकदम आतून मस्त आहे बघा, एकदम छान. आतून आतूनही बाहेर चांगलं तळल्या गेले, खूप छान असे खायला पण चांगलं लागेल, मुलांना आवडेल. माझ्यासारखे कुरकुरे करून बघा आणि मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. हां, मुलांना खाऊ घाला, सगळ्या अख्ख्या परिवाराला खाऊ घाला आणि मला कमेंटमध्ये सांगा मला. आणि माझा व्हिडिओ, माझी रेसिपी आवडली असेल तर मला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये मला सांगा. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. व्हिडिओ पूर्णपणे बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.